अभिनेत्री माहिती असेल, तिच्या घरी जायचे अंधे लोक दादरला दारू प्यायचे, जेवायचे, तीन तीन पर्यंत बसायचे, तिच्याच गाडीतून घरी पोचवायला सांगायचे स्वतःच्या तीन तीनला तिथे. आणि लाज नाही वाटलं, तिचे डोळे अजिबात दिसत नव्हते, तिला कोणीही मदत केली नाही. ती मला बोलली, मुळे तुम्हीच एकटे फोन करता हो, सतत चौकशी करता, मी मोठा नंबर लिहून ठेवला तुमचा फोन. तेव्हा मी म्हटलं हे अशा लोकांना एकत्र आणण्याचं काय, म्हणून सहज भेट कार्यक्रम केला. सगळे काढले, रेखा चित्रा लाखाच्या गोष्टी त्या त्यांच्या घरी गेलो, त्यांना बोलवलं, सुधा करमरकर, भालचंद्र पेंढारकर, दीडशे माणसं आली. सहज भेट. हे आपले कोण चंदा नवले, तोरणमल, तिथे सत्कार कोणाचा केला? आता दादरला जे सगळं मार्केट साफ केलं दिसतं ना, फेरीवाले उठवले, ती अश्विनी जोशी उपायुक्त, तिला तिचा सत्कार केला. ती माझ्या मानसकन्या झाली एकच माझी. पण आत्ता येणार होती, आली नाही, ते उद्या झोपतो तिला बरोबर. नाही सोडणार नाही. अहो माझे मतिमंदांच्या मातांचं संमेलन केलं, तिला म्हटलं येतेस ना? काका ड्रायव्हर नाही. हो, आत्ता तुला जर फडणवीसांनी बोलवलं तर काय सांगशील, ड्रायव्हर नाही? मतिमंदांच्या मातांचं संमेलन तुला आली, जाते कुठे? हां, दोघांची पंचायत तरी केली. एक कमलाकर नाडकर्णी, एक नाव घेत नाही, जाऊ दे त्यांचं, उगाच केले असं वाटायला लागलं मला ते इतकं. तिथे माझे विलासरावांची ओळख झाली. विलासराव येणार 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 सांगितलं. विनय आपटेच्या हे त्याचे मिसेस आले, विनय आपटे, विनय आपटे काही सांगता येत नाही, तू ठरव काय ते दुसरं कोणी. म्हणून न्यायमूर्ती चंद्रशेखर धर्माधिकाऱ्यांना आणलं. त्यांची त्या दिवशी गाडी होती नागपूरची ट्रेन, त्यांनी तिकीट कॅन्सल करायला लावलं आणि फ्लाईटचं तिकीट काढून स्वतः गेले, माझ्याकडनं पैसे घेतले नाहीत. ते आले, विलासराव उशीर आले, बसले. म्हटलं माननीय मुख्यमंत्री विलासराव देशमुख महाराष्ट्र राज्य. म्हटलं विलासराव हे एकदाच बरं का, तुम्ही मुख्यमंत्री आहात म्हणून तुम्हाला बोलवलं आहे आणि सगळ्यांसमोर त्यांना माहिती आहे तुम्ही मुख्यमंत्री आहात महाराष्ट्र राज्याचे, तर दहा वेळा त्यांना पुष्पगुच्छ द्यायचे तुमच्या हस्ते, तर पुन्हा पुन्हा हे वाक्य बोलणार नाही. छान नाव आहे विलासराव म्हणून तुमचं हेच नाव पुढे घेईन. त्यांनी विनय आपटेला विचारलं कोण बोलतोय हा माणूस? विनय बोलला हे असंच बोलणार, ऐका आता. त्यांनी सांगितलं मला आवडला माणूस, आणि उभं राहून सांगितलं मुळे आजपासून माझे मित्र झाले. म्हटलं आता मित्र ना, आता पत्र नाही, आता पत्र नाही. म्हटलं दोनदा पत्र तुझे उत्तर येत नाही, म्हटलं आता पत्र आहे. त्यांनी एकदा माझा हस हमतो तेरा हसीच्या तीनशे प्रयोगाला मी फोन केला, त्यांनी घेतला, अकरा तारीख दिली आणि नांदेडला साडेबाराला होते, नंतर कार्यक्रम घेतला तो, साडेपाच पावणे पाचला रवींद्रात आले. म्हटलं विलासराव सांगा, एका नाट्य व्यवस्थापकाच्या फोनवर आला ते सांगा, कळू दे लोकांना. पण खरंच ग्रेट माणूस. मी लोकांना सांगितलं या माणसाच्या तोंडातून, मुख्यमंत्री वगैरे म्हटलंच नाही, या माणसाच्या तोंडातून एक जरी अपशब्द आला तर माझ्याकडनं हजार रुपये घेऊन जा. विलासराव जपून बोलायचे, एवढे पैसे नाही देत तुम्हाला. पण ग्रेट माणूस हो. मी फोन केला की उचलायचे, मला फोन नंबर दिला होता. त्याच्यानंतर आमचे उद्धव ठाकरे, बाकीच्या कोणाला काही वाटू, मला फोन करतात. आणि मुख्यमंत्री असतात, आता केलं तर काय वाटणार नाही, मुख्यमंत्री असताना केले फोन मला त्यांनी. म्हणजे फाटका समजू नका इतकं, मला हे सांगण्यासाठी मी सांगतो.
नायर हॉस्पिटलची जन्मशताब्दी कुणीही मनावर घेतलं नाही. मी मला अतिशय दया येते ना ती पोलीस खातं बाकी काही करत होते, पोलिसावर कार्यक्रम केला साहित्य संघाचा, त्यांच्या फॅमिलीचं, त्यांच्या बायका पाया पडल्या. मुळे बाणियन लोकांमुळे काका आम्ही वीस पंचवीस वर्ष नवऱ्याबरोबर कुठे गेलोच नाही कार्यक्रमाला. तो गेला नायर हॉस्पिटल नर्सचं संमेलन केलं, नर्सचं संमेलन केलं, तिथे पुन्हा एक महिन्याने भाऊजी कार्यक्रम केला आदेश बांदेकरला म्हणून. सही रे सही हे नाटक पाहिलं असेल, त्याच्या वर्षभर सगळ्या कॅप्शन ज्या वाचत होता तुम्ही वरच्या त्या माझ्या होत्या, कॅप्शन ज्या आकर्षक होत्या त्या सगळ्या माझ्या होत्या. आणि भारत पाकिस्तान वन डे हे होती ना काय ते वर्ल्ड कप, कुणी सगळी थिएटर्स मोकळी होती सगळी. मी डेअरिंग केलं, तीन प्रयोग लावायचे एका दिवसात, सही रे सही, भारत केदार, नको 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 नको, डाक गालबोट लागेल, गाल लता लालकर बोलल्या लॉस होणार, पण समुद्रातलं थोडंसं पाणी गेलं म्हणून काय समुद्र आटत नाही, म्हणजे त्यांनाही खात्री होती, मला खात्री होती. एका दिवसात पहिल्या दिवशी बुकिंगला तिन्ही शो हाऊसफुल गेले. दुपारी महिलांचा शो केला, सु हे होते शिंदेची मिसेस सुशीलकुमार, ती येणार होती, ते कोणतरी मध्यस्थला बोला त्यांना पत्र दे, हड तुझ्या नातवाला पाहिजे तो मागायला मुख्यमंत्र्यांच्या. म्हटलं कुणालाही पत्र देणं यायचं असेल तर त्यांच्यामुळे हाऊसफुल झालेलं आहे, ऑलरेडी हाऊसफुल आहे माझा शो, आल्या. मग फार करायचं नाही, आपण कोणत्या समजायचं असतं आपल्या स्वतःला. मग सांगायचा मुद्दा की याच याचं टी व्हीवर हे झालं प्रक्षेपण, मुलाखत त्या कलाकारांची, त्यात एकानेही सांगितलं नाही ही मुळे काकांची कल्पना होती. का लाज वाटते? एक अहो ते तिन्ही प्रयोग मी घेतले असते तर अडीच तीन लाख मी मिळवले असते त्या दिवशी, पण माझी बुद्धीच नाही आणि वृत्ती नाही मुळात, बुद्धी नाहीपेक्षा. असो. हां, आता गोविंद तळवलकरांनंतर खरोखर जे संपादकांना प्रकाश अकोलकर असो, कोणी कोणी सगळे आता प्रकाश कुलकर्णी बसलेत, पानवलकर, सगळे मी सांगतो ना माणसाळलेले वाटतात. तुम्ही केव्हाही फोन घ्या, ही माणसं फोन घेतात, सगळी माणसं छानपैकी फोन घेतात. आमचे संजय राऊत घेतात, ते सगळे सगळे फोन घेतात अगदी अगदी आत्ताचं सुद्धा मग श्रीकांत गोजेवार किती, पण पण मी सोडलं नाही. एकदा गिरगावात परिसंवाद ठेवला होता, तर माधव गडकरी होते, गडकरी बोलले अहो मुळे काका, पण नाही ते काका नाही म्हणाले, मी ऐकून कसं घेतलं असतं, ते म्हणाले मुळे गर्दी होईल का? म्हटलं गर्दी जमवणं माझं काम, टिकवणं तुमचं काम. अरुण टिकेकर असायचे एकदा गिरगावात लहान मुलं आणि बायका असं बसला होता, कचरा बरेच दिवस साचला होता, तो उचलला जात नव्हता. तर मी रविवार होता, मी गडकरी ह्यांना टिकेकरांना फोन केला, अहो टिकेकर काय मस्त सीन आहे, बायका आणि मुलं रस्त्यावर बसलेत, कचरा उचला हे करून ट्रॅफिक जाम केलाय, फोटोग्राफर पाठवा. मुळे आज रविवार, आज कसा फोटोग्राफर रजेवर आहे. हो, मग रविवारचे फंक्शन जे होतात बरीचशी त्याचे सोमवारी फोटो येतात, ते काय शनिवारी काढून ठेवता?
त्या आईला तुम्ही पण असायत ना मुळे येईल आला फोटोग्राफर. हो, आपण पण बोलायला शिकलं पाहिजे काहीतरी. कलाकार तर माझ्यावर एवढं प्रचंड प्रेम करतात ना, तुम्हाला सांगतो, सुयोगमध्ये मी बारा वर्ष होतो, सुधीर भटचा चांगला माणूस, म्हणजे लोकं माझीच कंपनी समजायचे, इतका मी वागायचो, ते मान होता मला खरोखर. मी मानधनातलं मान जपला, धन नाही. मला स्वतंत्र रूम पाहिजे खरं खरं सांगितलं. फक्त तिथे काही दोन तीन मुली नाटकातल्या यायच्या वडिलांसारख्या समजून, त्यांना परवानगी होती झोपायला माझ्या रूममध्ये फक्त. तर तिथे ती कंपनी सोडल्यानंतर मी म्हटलं या निर्मात्यांची पैशाची ही असते रुबाब, आपल्या शब्दाचं किती आहे बघूया. लग्नाची बेडी नाटक काढलं, सत्तर प्रयोग केले, एकाही कलाकारांनी, निर्मिती सावंत, सुधीर जोशी, सगळे सगळे, विनय येडेकर, अनेक जण होते त्याच्यात, संजय मोने, एक पैसा घेतला नाही. सेकंड क्लासने आले, फ्लाईटने जाणारे माणसं, किंवा गरज वाटली तर फ्लाईटने इंदूरून स्वतःच्या खर्चाने आले. पण तुम्हाला सांगतो सत्तरच्या सत्तर प्रयोगाची नाईट मी दिली त्यांना, दिली, सगळ्यांनी दिली. जे घेत नव्हते त्यांच्या बायकांच्या गळ्यात नेकलेस घातला, मी त्यांनीच घातला त्यांच्या हाताने, पण मी दिला. अहो का ठेवू, इतकं प्रेम करतात, प्रचंड प्रेम. तो विजय केंद्रेने एकदा पन्नास हजार पाठवले, मी तसेच स्टेजवर परत केले त्याला. म्हटलं मला गरज नाही, माझं काम भागलं आहे. किती माणसं आहेत सांगतो तुम्हाला. तर आता फार बोलत नाही कारण मला हे दिसत पण नाही फारसं काही. नाही अजून आहे वाटतं तीन पानाभर आहे. नुसतंच पद्य नको, गद्य पण हवं ना म्हणून बोलतोय. हां, मला पुरस्कार मी कधीही घेत नाही आणि देणारही नाही माहिती कोणी, मला म्हणून आधीच जाहीर केलं. झीने मला अनन्य पुरस्कार दिला दोन हजार दहाला. म्हटलं मला का देता पुरस्कार? त्याला प्रसिद्धी परांगमुख. म्हटलं कोणी सांगितलं? माझ्या एवढा संपादकांना छळणारा कोणी नाही. झालंच पाहिजे. मी काय करतो कार्यक्रम ते लोकांना कळायला नको. यशवंत देवांचा सत्कार केला वाढदिवस, लोकांना कळायला नको का? तेच तेच लोक पास घेतात फुकटच्या, शिवाय तुम्ही दिलाय तर म्हटलं घरातले तरी वेगळी माणसं पाठवावं कोणीतरी, तेच ते त्यांच्याजवळ कार्यक्रम. म्हणून मी सतत म्हणून म्हटलं आता एकदा घेतोय, याच्या पुढे आयुष्यात मी शाल श्रीफळ आणि अहो हे कोण गेले आपले महेश म्हात्रे, हे तुमच्यासाठी ना, तुम्ही घ्यायचा सत्कार आजचा. हां, तुम्हाला हां तुम्हाला वाटेल की तुमच्यावर बोलतोय, तर मी घेत नाही, कुठेही घेत नाही. परवा उद्धव ठाकरेंकडे माझा एक्क्याऐंशी वाढदिवस केला, मोनिका मोरे जास्त पेढा घेऊन, तेव्हा ते म्हणाले मुळे पुष्पगुच्छ, म्हटलं घेत नाही. नाही मी सांगतो, म्हटलं मी घेणार नाही, माझं पण वयाचा विचार करायचा. म्हटलं मी घेतला नाही, मी घेणार नाही म्हटलं पुरस्कार कोणत्याही परिस्थितीत. असा शिवाजी मंदिर प्रचंड प्रेम, सगळे माझे पुरस्कार मी तिथे करतो. माझे पुरस्कार वीसा वर्षात पंधरा पुरस्कार चार दोन एकटा करतो मी, मी देईन त्याला माझा पुरस्कार, नो लाड, मी देईन त्याला. पण आत्तापर्यंत वीस वर्षात एकदाही कोणी टीका केलेली नाही. पण त्याचं वैशिष्ट्य असं आहे की एकही कलाकार चार दिवसांनी मुलाखत देतो, त्यात माझं नाव घेत नाही.
नाही नाही खरंच सांगतो, इतके कृतज्ञ माणसं असतात ना, चार दिवसांनी त्यांचं लक्ष असतं. झीचं घेतात, मटाचं घेतात, माझा नाही, पण तिथे मात्र येतात बरोबर. आणि मग येतात मुळे काकांचा पुरस्कार, एक अभिनेत्री होती, हा माहेरचा पुरस्कार आहे. कधी नाही त्या बाईचं बकोट मी पकडलं आणि म्हटलं खाली उतर, तुझ्या अभिनयाचा दिला. आणि पहिली गोष्ट म्हणजे स्त्रीला एकच माहेर असतं, सासर रोज बदलू शकतात. उगाच मटाला गेला माहेरचा पुरस्कार. अरे लोक काय समोर फुकटचं असतं, टाळ्या वाजवतात, त्यांना काही पडलेलं नसतं त्याचं काही, उगाच आपल्या टाळ्या वाजवतात. म्हटलं उतर खाली, मी तुम्हाला काही हे म्हणून देत नाही, तुमचा अभिनय बघून देतो मी गौरव. आणि माझा पुरस्काराची कल्पना कशी निघाली, तर भैया हातपाय पसरी नाटक होतं, त्यात एक बहिणीचं काम केलं होतं मुलीने, अप्रतिम केलं होतं, अप्रतिम. तिला नॉमिनेशन पण नाही कुठे. म्हटलं लोकांना का शिवाय द्यायच्या, आपण का चालू करायचं? भल्या पहाटे नाव सुचलं माझा पुरस्कार, माझा पुरस्कार नसतो त्यावर माझं नाव पण नाही, कुणाचंच नाही. इथे एक जोशी दाम्पत्य बसले, मतिमंदांच्या आणि अपंगांच्या मातांचं संमेलन होतं, त्यांच्या दुर्दैवाने त्यांच्या मुलाचं निधन झालं. तर ते परवा आले मध्ये, म्हणाले मुळे काका एक लाख रुपये घ्या माझा पुरस्कारला तुमच्या हे असं माझ्या मुलाच्या स्मरणार्थ. म्हटलं मी एक सांगून रागावू नका, पुरस्कार हा स्मरणार्थ असतो ना, ज्यांच्या नावाचा ती नावं लक्षात राहत नाहीत लोकांच्या. बालगंधर्व पुरस्कार, शिवाजी मंदिरचा पुरस्कार, साहित्य संघाचा पुरस्कार, मटा, झी अशी पुरस्काराची नावं लक्षात राहतात. तसं माझा पुरस्कार किंवा माझं नाव नाही आहे, पण निदान म्हणतात तरी की मुळे काकांचा माझा पुरस्कार मला मिळाला, एवढं. तुमच्या मुलाचं नाव राहणार नाही, मग काय करू एक लाखाचं? म्हटलं यशवंत चव्हाणला कूलर द्या. त्याने अडसष्ट हजाराचा कूलर दिला. कारण माझी ट्रॉफी मला फ्री देतो माणूस विजय सोनवणे. शंभर सांगा म्हटलं, तुमची कल्पना भन्नाट आहे, काय जड ट्रॉफी, माझे पुरस्कार व्हाईट आहे, ती पुसली जाते, त्यामुळे ते कलाकार मला पुसतात. खरंच सांगतो, पुसली जाते. अशोक सराफने सांगितलं माझ्या एवढ्या काळ्या पडल्या आहेत सगळ्या की त्या मी गोणात भरून फेकून देणार आहे, मुळे काकांची ठेवणार आहे, कारण ती दिसते व्हाईट पुसून ठेवल्यानंतर. तो त्याने घेतले, त्याला जीवनगौरव दिला. भरत जाधवला भारतरत्न दिला. भरतरत्नच होता, पण ते इंग्लिशमध्ये नाव टाकल्यामुळे भारतरत्न वाचलं जातं, त्यामुळे त्याला भारतरत्न दिला. आणि गंमत सांगतो, भरत जाधवने पंधरा ऑगस्टला मला पाच लाख रुपये दिले उर्वरित आयुष्यासाठी, पेन्शन वगैरे आपल्याकडे काय सोय नाही. त्याने परस्पर खात्यात भरल्यामुळे मला काही करता आलं नाही. पण लवकरच आत्ता मगाशी जो फोन आला तो विनय सहस्रबुद्धेंचा होता मला, की मी फडणवीसांशी बोललेलो आहे, तुम्ही जरा मेसेज टाका फक्त त्यांना. म्हटलं मी जरा गडबडीत आहे, नंतर आपण पण गडबडीत दाखवायचं असतं नेहमी. हां, म्हटलं मी प्लीज जरा नंतर फोन करतो, जरा गडबडीत आहे मी. पण त्याने सांगितलं तेच काम आहे ते, ते बहुतेक एकतीस तारखेला होईल ते काम. ते पाच लाख जशा तसे परत करणार, तो घेत नाही. मी त्याला सांगणार हे आता माझे आहेत ना, याच्यात एकशे एक रुपये घालून मी तुझ्या मुलीला लग्नाचा आहेर देतोय.
अहो लोक एवढे पैसे देत आहेत मला, मी का घेऊ, कशासाठी घेऊ? आत्ताच्या काळात अश्रू येतच नाही, राजकारणी लोकांनी अश्रूच आपले आटवलेत म्हणून. नाही तर काय घेऊ मी सांगा ना, हे असे पैसे मी घेणार नाही, असे पैसे. बरं, हे ते सगळे गायक आहेत ना, काही मानधन मागत नाही, देणार आहे. हेटेंनी कालच सांगितलं किती देऊ, नरेंद्र हेटे. म्हटलं यांचा सगळ्यांचा लाईट यांचा हिशोब केला, म्हटलं पस्तीस हजार दिले, घेऊन जा म्हणाले, पस्तीस हजार यांनी दिले. अजून मुद्दा राहिले, त्यांच्या घरी जाणीनच मी आता नंतर उद्या परवा. पण एखाद्या कोणालाही, पण एक सांगतो आयुष्यात खरंच सांगतो, परमेश्वरासमोर इकडे तिकडे एखाद दोन रुपये होतील. आता टॅक्सी जर नव्याण्णव रुपये झाली तर मी शंभरच लिहितो, उगाच आपलं प्रामाणिकपणासाठी नव्याण्णव रुपये लिहित नाही, खरंच सांगतो. हिशोबात तर बरं वाटतं शंभर रुपये, तर ते मी करतो, ते घेणारे मी कधी खिशात घालत नाही पैसा, पण प्रचंड मला पैसा देतात, प्रचंड. मी कुठलाही कार्यक्रम करायला घाबरत नाही. आज मी जवळजवळ तीस पस्तीस वर्ष कार्यक्रम करतो, किती उपक्रम केले, मला कधीही पैसा कमी पडला नाही आणि प्रसिद्धी कमी पडली नाही. बरं, आजच्या याला महत्त्वाचं काम मला धीर दिला असेल कोणी तर आमची कल्पना राणे सामनातली, शेखर जोशी लोकसत्ता आणि महेश म्हात्रे या तिघांनी एवढं केलं ना, मला नावं दिली, फोन केले, मेसेजेस टाकले त्यांनी. मी त्यांना छळत होतो सकाळपासून. आणि पानवलकरांना आज सकाळी फोन केला, सांगितलं येतो. अकोलकर आले, साबळे, सगळे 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 आलेत. माझं कुणाचं नाव घ्यायचं, प्रकाश कुलकर्णी आले, मिलिंदची बायको आले, सगळे, प्रसन्न जोशी ते आले. आल्यावर त्यांच्याकडे कामगिरी टाकली लगेच अशी, म्हटलं काय ते करा. आणि कोण आले, बरेच जण आलेत म्हणा. आणि सगळ्यांना सांगतोय, सगळ्यांनी जेवून जायचं आहे, दरवाजा बंद केलेला आहे खाली, सव्वाशे पान सांगितलं आहे, म्हणजे त्याच्यावर झालं तर घालवणार नाही परत, पण सांगतोय हा ते जेवून जायचं आहे व्यवस्थित. आणि काय बरं थोडं एक दो एक दोन मिनटं घेतो. पण प्रशांत दामलेला मी इतकं कार्यक्रम करतो ना, प्रशांत दामलेला मी गोड गंधर्व पदवी दिली, मराठी रंगभूमीला गोड गंधर्व. तो आम्ही टिळक नाही ना, मुळे नाव म्हणजे लोणची पापडवाले विकणारे फक्त एवढंच होऊ शकतं, तेव्हा कुठलेही गाजावाजा झाला नाही. काय खरंच सांगतो, इतके वर्षांनी साठी ओलांडले, अजूनही किती गोड दिसतो रंगभूमीवर आणि गोड काम करतो, म्हणून त्याला मी गोड गंधर्व नाव दिलं आहे असं. आता काय झालं, बरंच झालेलं आहे. हां, पंच्याहत्तर वाजा वा मी काय काय करतो सांगण्याचं सांगतोय. हां, माझे पुराण तुम्हाला ऐकावंच लागेल, त्याला इलाज नाही. मी चोवीस तास चॅनल काढतोय लवकरच, त्याचा मी पहिला आहे संपादक. तर पंच्याहत्तर वाढदिवस मी साहित्य संघात केला, मी नाही केला, इतरांनी केला. साहि ते पंच्याहत्तराची थैली मला देत होते, म्हटलं देऊ नका, शाखा प्रमुखाला सांगितलं. मग काय करू म्हणाला, म्हटलं गुटखा सोड. त्या गुटखा खात होता तो पहिल्यापासून गुटखा सोड. एका बाईने माझे आभार मानले, ते म्हणले त्याच्या बायकोने, मुळे काका लग्न झाल्यानंतर प्रथमच मी यांच्या तोंडी लागणार आहे. तिचं दुःख मी समजून घेतलं. हा ब्रह्मचारी माणूस बघा लग्न झाल्यानंतर किती हे करतो.
हां, तसंच मी काही काही निर्णय ठाम घेतो. शिल्पकार फडके कल्याणला राहतात, त्यांच्याकडे गेलो, ए बी पीवरतीच मुलाखत बघितली. अहो म्हटलं तुमचा माझा पुरस्कार द्यायचा आहे, असं असं. हो, पण माझी अर्धा पाऊण तासाची फिल्म दाखवायला लागेल. तिथलंच उठलो. अडीच तासाचा कार्यक्रम, यांची पंधरा मिनटं फिल्म म्हटलं दाखवली नसते ए बी पीवर एकदा, ती बघून आलो. नाही केला सत्कार माझ्या, म्हणून कमिटी नको मला. कमिटी असते तर काय बोललं असते, अहो असं कसं म्हटलं, एवढा मोठा माणूस आहे, तुम्ही काय म्हणता, दाखवा की थोडं पंधरा एक मिनटं. नाही, मी निर्णय घेणार. वीरा गोडेनं असंच आणलं होतं, विचारत होते लोक कधी दिसत नाहीत, काय नाहीत, काय नाही. त्यांना आणले आणले ते बसले. आता बँडवरती त्यांच्या भीमसेननी सुधीर फडकेचा आवाज कसा निघणार, ते वाढवत चालले कार्यक्रम. मी सरळ स्टेजवर गेलो, म्हटलं गोडे आता जरा उठा प्लीज, तुम्ही कुठे आहात हे लोक चौकशी करत होते म्हणून तुम्हाला समोर आणलं मी. म्हटलं आता उठा, हे सांगावं लागतं, किती करणार, लोक वयाकडे बघून टाळ्या वाजवत नव्हते. म्हणून त्यांना सांगितलं, म्हटलं उठा म्हटलं. हां, प्रशांत कुलकर्णी आता जर्मनीहून त्यांचा फोन आला, मिस कॉल बघून, व्यंगचित्रकार, त्यांनी सांगितलं मुळे मी इकडे नंतर जरूर आलो, पण त्यांनी पण सांगितलं एक आपण इथे असं थोडासा माझं प्रात्यक्षिक दाखवतो. अहो म्हटलं पहिल्या रोतल्यावर पण दिसणार नाही होते, आणि म्हटलं एवढा वेळ नाही आहे, तुम्हाला पुरस्कार देतो. त्यांनी आप-, त्यांचे आईवडील कोल्हापूर आणले होते माझा पुरस्कारसाठी. आज रस्त्यात किती लोकं पाया पडतात माझा पुरस्कार त्या बघितल्यावर, बायका पाया पडतात आणि पुरुष नमस्कार करतात. खरंच सांगतो, म्हणजे तेव्हा मला कळलं की मी काहीतरी करतोय. मुळे काका अप्रतिम. मध्ये आता, अ, एक, अ, फंक्शन होतं भंडारी समाजाचं शिवाजीला, म्हणून मी स्टेजवर गेलो, ती बॅच लावलेली बाई होती, तिला वाटलं मी बसायचं आहे, उठली, म्हटलं नाही मला बसायचं आहे. बसायचं नाही, तुम्हाला बघितलं काटा आला अंगावर. बरं वाटलं मला बघितलं एका तरी बाईच्या अंगावर काटा आला. खरंच सांगतो, मला एवढं अगदी आली ती पाय बिय पडली, पाणी आलं डोळ्यात. म्हणलं काय झालं, मला कल्पनाच नव्हती मुळे काका एवढं जवळनं दिसतील मला. काय कार्यक्रम करता तुम्ही, तुमचं बोलणं ऐकायला आम्ही येतो. मग असो, हे बरंच झालेलं आहे आणि मला पण आता काही सुचत नाही आहे. तेव्हा नाही बाबा, मला काय चटकन हे नाही, आधी मी नर्वस होतो, गर्दी कमी होती, पण आता जरा बरं वाटतंय जरा बघितल्यावर काहीतरी. तेव्हा मी आता करतो. आणि आता नंतर आता मी सगळी सूत्र आणि माननीय वगैरे काही म्हणत नाही, उठायचं आणि स्टेजवर यायचं. प्रसन्ना जोशी, न्यायमूर्ती, न्या-, न्यायमूर्तीला माझी काय म्हणतं, मी त्यांना काही सांगितलं माझी लावू नका. डॉक्टर असतो तो स्वतःचे औषध स्वतः घेऊ शकत नाही, तो वरती जातो तरी डॉक्टरचं निधन म्हणतात. आणि न्यायमूर्तीला माझी का म्हणायचं, न्यायमूर्ती शेवटपर्यंत न्यायमूर्तीच असतो. कृपया वरती यावे. आणि महेश म्हात्रे यांना आजच आचार्य अत्रे पुरस्कार जाहीर झाला आहे.